नमस्कार मित्रांनो, मी राजीव गोसावी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, मी कालच फसक्लास दाभाडे हा चित्रपट पाहिला. कसा आहे हा चित्रपट तेच मी आपल्याला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, चित्रपटामध्ये दाभाडे कुटुंब दाखवण्यात आलेलं आहे आणि याच दाभाडे कुटुंबाभोवती हा संपूर्ण चित्रपट फिरतो. या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला एक संदेश देण्यात आलेला आहे. तो संदेश कोणता हे तुम्हाला चित्रपट पाहिल्यावर लक्षात येईल. या चित्रपटाचं दिग्दर्शन अभिनेते हेमंत ढोमे यांनी केलं आहे. त्यांचे अनेक चित्रपट आपण पाहिलेत, जसे झिम्मा, झिम्मा 2, बघतोस काय मुजरा कर असे अनेक चित्रपट. जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की हेमंत ढोमे यांनी प्रत्येक चित्रपटामध्ये काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. याही चित्रपटातून त्यांनी अतिशय महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. या चित्रपटामध्ये अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, राजसी भावे, निवेदिता सराफ, उषा नाडकर्णी, क्षिती जोग, मिताली मयेकर, हरीश दुधाडे, राजन भिसे या सर्वच कलाकारांनी उत्तम काम केलं आहे. चित्रपटाचे संवाद फार उत्तम आहे. चित्रपट फार विनोदी आहे, तो तुम्हाला खळखळून हसवल्याशिवाय राहत नाही. चित्रपटाचं पार्श्वसंगीत छान आहे. चित्रपटाची गाणी सुद्धा उत्तम आहेत. या चित्रपटातील एक गाणं तोड साखळी हे शाहीर रामानंद उगले यांच्या आवाजातलं गाणं मला फार आवडलं. या चित्रपटाचं चित्रीकरणाच्या बाबतीत मला सांगता येईल की चित्रपटाचं चित्रीकरण अत्यंत ग्रामीण भागामध्ये करण्यात आलेलं आहे. मी आपल्याला उल्लेख करतो, पुणे जिल्ह्यातील मंचर नारायणगाव या भागामध्ये जो थोरात वाडा आहे त्या थोरात वाड्यामध्ये या चित्रपटाचं चित्रीकरण झालं. त्याचप्रमाणे काही दृश्याचं चित्रीकरण नाणेघाट या ठिकाणी झालं. नाणेघाट म्हटलं की आपल्याला अनेक चित्रपट आठवतात, पण नाणेघाटामध्ये या चित्रपटाचं चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. फार सुंदर प्रकारे गावाकडील वातावरण या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, मी आपल्याला उल्लेख करतो की बरीच मंडळी ग्रामीण भागात राहतात. ग्रामीण भागामध्ये असलेली जत्रा, जत्रेला जाताना आपण करत असलेल्या गाड्या, वाहनं जे, त्याच प्रकारे या चित्रपटामध्ये प्रसंग आहे. गाडी ठरलेली असते, गाडीत बसतात, गाडी बंद पडते, नंतर निमा प्रवास त्यांचा ट्रॅक्टरमधून होतो. हे सगळं नौकं हे फक्त ग्रामीण भागातच आपल्याला पाहायला मिळतं. तेव्हा या प्रसंगाचे चित्रीकरण फार उत्तमरित्या करण्यात आलेलं आहे असं म्हणता येईल. चित्रपटाच्या मध्यंतरापर्यंत चित्रपटाचा विषय नेमका काय हे लक्षातच येत नाही, परंतु मध्यंतरानंतर या चित्रपटाचा विषय आपल्या लक्षात येतो. आता कोणताही चित्रपट हा तंतोतंत परफेक्ट असतोच असं नाही, त्यात काही त्रुटी असू शकतात. हा चित्रपट तुमचे निखळ मनोरंजन करतो यात शंका नाही. मराठी चित्रपट आहे, तो आपण चित्रपटगृहामध्ये पाहायलाच हवा. आपण नाही पाहणार तर कोण पाहणार? तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.